नौजवान जे आहेत तिथे समोर बसले होते त्या हॉस्पिटलमध्ये की न्याय मिळाला पाहिजे. 24 तास झाले त्याचं पोस्टमॉर्टम झालं नाही. शेवटी संजय मी तिथे गेलो, डीनना फोन केला की काय चाललंय तुमचं. डीन म्हणाले अर्ध्या तासामध्ये रिपोर्ट तयार होईल. म्हटलं अर्ध्या तासात रिपोर्ट तयार होईल, खरं सांगा की काय कशाने ते त्याचा मृत्यू झाला. आणि डीनने मला सांगितलं की त्याच्या डोक्याला मार आहे आणि त्याच्या सगळ्या अंगावर जे आहेत माराच्या जखमा आहेत. आता ते त्यांनी सांगायची गरज नव्हती, माझ्याकडे फोटोच होते आणि मी त्यांना सांगितलं त्याच्यावर कारवाई करा. शेवटी मुख्यमंत्र्यांना मेसेज पाठवला आणि त्याच्यानंतर फार उशिरा रात्री जे आहे FIR दाखल करण्यात आला. मला तुम्ही सांगा,
एकदा बघतो सरांना.
पोलीस कस्टडीमध्ये आपण टाकला तर पोलीस मारतात म्हणून न्यायालयीन कस्टडी मागतो, किंवा न्यायालयाच्या ताब्यामध्ये तो इसम गेलेला आहे, ती व्यक्ती गेलेली आहे, म्हणजे मग जेलमध्ये गेलेली आहे. जेलमध्ये त्याला फक्त पकडून ठेवायचं, बाहेर सोडायचं नाही, भत्ता द्यायचा, पण मारण्याचा अधिकार पोलिसांनाही नाही आणि जेलमध्ये तर प्रश्नच येत नाही मारण्याचा. मग जेलच्या अधिकाऱ्यांनी या माणसाचा खून का केला? कोणी विचार नाही तुम्ही आम्ही ठीक आहे राज्य आहे. 23 वर्षाची त्याची बायको, त्याची मुलं, त्याचे वडील खांद्यावर डोकं ठेवून रडायला लागले. साहेब न्याय द्या, काय न्याय देणार? गेलेला मुलगा कसा परत देणार? त्यांच्या मागण्या तर ठीक आहे की वकील निकम साहेबांना वकील 50 लाख रुपये भरपाई द्या, नोकरीमध्ये बायकोला ठेवा, हे सगळं ठीक आहे, ते सुद्धा आम्ही कळवलं मुख्यमंत्र्याला. पण गेलेला मुलगा, आणि माझा प्रश्न असा आहे की या राज्यामध्ये काय चाललेलं आहे? कोणी तुम्हाला मारण्याचा अधिकार दिला जेलवाल्यांना? आणि अशा रीतीनं एवढ्या माराच्या खुणा त्याच्या आज पाहवत नाही.
उसकी बॉडी नहीं ली है वो फोन आ रहे थे
पण माझ्या बांधवानो, हे फक्त महाराष्ट्रात चाललं असं नाही, सगळ्या देशात हे चाललेलं आहे.
हमने नहीं ली है, फोन आया था.
अखलाक नावाचा मुस्लिम बांधव त्याच्या घरामध्ये म्हणे गोमांस आहे आणि म्हणून त्याला बाहेर काढून त्याच्या बायका मुलांसमोर त्याचे तुकडे तुकडे करून ठार मारण्यात आलं. सुबोध कुमार नावाच्या इन्स्पेक्टरने चौकशी केली आणि सांगितलं ते गोमांस नव्हतं. त्या सुबोध कुमारची बदली बुलंद शहरामध्ये झाली. तिथे परत आवय उठली, गोमांस गोमांस गोमांस. पोलीस चौकीला घेराव घातला.
186.
सुबोध कुमार बाहेर येऊन हात जोडून उभा होता की मी चौकशी करतो. चौकी पेटवून दिली. सुबोध कुमारला त्या इन्स्पेक्टरला खाली पाडलं, त्याचं पिस्तॉल काढलं, त्याला गोळ्या घातल्या. सगळं काही ठरवून चाललं. त्या देशामध्ये चाललं तरी काय? इन्स्पेक्टरला सुद्धा त्याचाच रिव्हॉल्वर काढून ठार केलं जात आहे केवळ संशयावर. जेलमध्ये जे आहे हा आमचा योगेश राठोड बंजारा समाजाचा, त्याला ठार केलं जात आहे. कोणी काही बोलायचं नाही, म्हणजे यांना कोणी विचारणारच नाही. हे सांगू शकतात, आयजी सांगू शकतात, मुख्यमंत्री सांगू शकतात, आम्ही मारलो नाही, त्यांनी मारलं, त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. अरे तुमचा धाक असा पाहिजे की सगळं कायद्याचं राज्य जे आहे देशामध्ये निर्माण झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आम्ही रायगडाहून ही परिवर्तन यात्रा निघाली. छत्रपतीने सगळ्यांना न्याय दिला. बलात्कार झाला, राजाच्या पाटलानं बलात्कार केल्यावर छत्रपतींनी आदेश दिला, संध्याकाळच्या आत त्याचे हात पाय गुंडे करून माझ्या पुढे पाठवून उभे करा.
सभा आहे ना, कवर करा.
त्याने बलात्कार केला होता, त्याला सजा झाली. पण उगीच कुणावर जे आहेत महाराजांनी हत्यार चालवलं नाही. महाराजांनी राज्यक्रांती केली, कारण या देशामध्ये जुलमी राजवट होती. त्याचं परिवर्तन महाराजांना करायचं होतं, ते महाराजांनी केलं. महाराजांना आम्ही वंदन केलं, खाली चवदार तळ्यावर आलो आणि तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा वंदन केलं, कारण तिथे त्यांनी मनुस्मृती जाळली आणि नवीन कायदा जो आहे तुम्हाला आम्हाला दिला की ज्याच्यामध्ये सगळ्यांना शिक्षणाचा अधिकार दिला. आणि म्हणून म्हणालो, दोन राजे इथे गाजले महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. तुम्हाला आम्हाला जे आहे कायद्याचं राज्य, हा जो कायदा उत्तम रीतीने आहे, त्या कायद्याचं राज्यच राहिलं नाही. शेतकऱ्यांना आमच्या इथे, मी जिथून आलो निवडून त्या येवल्यातून, कांद्याचा प्रश्न, मुख्य प्रधानमंत्री आले म्हणजे आपने भेजा हुआ प्याज हम खाते हैं, आपका भेजा हुआ कपास हम कपड़े से लाते हैं, प्याज म्हणजे कांदा. अब मैं देख रहा हूं कि किसानों की हालत बहुत खराब है.